काय करू आता धरुनिया भीड, निःशंक हे तोंड वाजविले. नव्हे जगी कोणी मुकियांचा जाण, सार्थक लाजून नव्हे हित. हा संत तुकाराम महाराज यांचा अभंग बिरुदावली म्हणून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या मूकनायक या पाक्षिकात वापरला. मुंबईमधून प्रकाशित होणाऱ्या या पाक्षिकाचा पहिला अंक 31 जानेवारी 1920 रोजी प्रकाशित करण्यात आला. राजर्षी शाहू महाराजांनी या नियतकालिकाला पाठिंबा दिला होता. दीनदलित लोकांसाठी मूकनायक आवाज बनला. आजही मूकनायकची गरज का वाटते? डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकारितेची सुरुवात सामाजिक परिवर्तनासाठी केली. अस्पृश्यांसाठी आवाज बनलेल्या मूकनायकने समाजाच्या विषमतेला थेट आव्हान दिलं. जातीय अन्याय, भेदभाव आणि सामाजिक असमानता अजूनही मोठ्या प्रमाणावर आहेत. अशा वेळी मूकनायकची गरज भासते. आज मूकनायकसारख्या स्वायत्त, निर्भीड आणि सत्यप्रेमी पत्रकारितेची नितांत आवश्यकता आहे, जी केवळ बातम्या देणार नाही, तर अन्यायाविरुद्ध ठाम भूमिकाही घेईल.